वळूया पुढील बातमीकडे. रंगावलीकार ADAMALI MUJAWar यांनी नुकसानीचे घाव सोसूनही कलेतून मिळणाऱ्या आनंदाला कवेत घेतलंय. आता कोरोना काळात मुख्यमंत्री निधीला मदत करण्यासाठी त्यांनी स्वतः रंगवलेली चित्रे विक्रीस काढली आहेत. समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूने 20 वेळा जागतिक विक्रमांची नोंद करणाऱ्या या रंगावलीकाराने कर्जबाजारीपणा सोसून केलेला कलेला जिवंत ठेवले. मिरज तालुक्यातील कळंबी येथील अजितराव घोरपडे विद्यालयात ते शिक्षक आहेत. लॉकडाऊनमध्ये शाळा बंद झाल्याने त्यांना घरी बसून समाजासाठी काहीतरी करावेसे वाटत होते. परिस्थिती बेताचीच असल्याने मुख्यमंत्री निधीस फारशी मदत देता येत नव्हती. त्यामुळे त्यांनी चित्रकलेच्या माध्यमातून निधी संकलनाचा निर्णय घेतला. 2.5 महिन्यात त्यांनी अनेक महामानवांची चित्रे रेखाटली. विश्वविक्रमी रांगोळीतून साकारलेला शिवराज्याभिषेक सोहळाही त्यांनी कॅनव्हासवर उतरवला. 14 चित्रानंतर आणखी चित्रांचे साकारणे सुरूच आहे. छत्रपती शिवरायांची 4 व्यक्तिचित्रे, शिवराज्याभिषेकाच्या प्रसंगाची 3 यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, छत्रपती संभाजीराजे यांच्या चित्रांचा समावेश आहे. लॉकडाऊन काळात कलाप्रेमींनाही आर्थिक त्रास होऊ नये याची दक्षता त्यांनी घेतली आहे. ती कमी किमतीत विक्रीसाठी ठेवली आहे. कलाप्रेमींना शासनाला मदत करतानाच कलेचा आनंदही मिळणार आहे. जमलेल्या रकमेतून खर्चाची म्हणजेच 50% रक्कम ठेवून उर्वरित रक्कम निधीसाठी दिली जाणार आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कणखरपणे राज्यातील कोरोनाची परिस्थिती हाताळल्याने देशभर त्यांचे कौतुक होत आहे. महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मलाही त्यांचा अभिमान आहे. त्यामुळे त्यांचे एक चित्र त्यांना भेट देणार आहे. कोरोना काळातील मदत केवळ फुलांची कळी असेल, पण त्याचा सुगंध प्रामाणिक आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. विदेशी महागड्या ऑइल कलरचा तसेच उच्च दर्जाच्या कॅनव्हासचा वापर यासाठी केला गेला आहे. त्यामुळे ही चित्रे 100 वर्षे टिकतील असा दावाही त्यांनी केला आहे. त्यांच्या अनेक मोठ्या रांगोळ्यांची ग्रीनिश बुकमध्ये नोंद झाली आहे. कोरोनाच्या संकटात आपल्या हातून समाजाला मदत व्हावी यासाठी त्यांनी लॉकडाऊन काळात अनेक चांगली चित्रे तयार करून ती विक्रीसाठी काढली आहेत.
या 2020मध्ये या जगामध्ये एक आपत्ती आलेली आहे, कोरोना थैमान घातलेली आहे आणि कष्टकरी गरीब लोक, शेतकरी, सर्वसामान्य लोकांची कुचंबना आणि पोट भरण्याचं सुद्धा साधन या कोरोनामुळं नाही आहे. सगळं बंद असल्यामुळं, या आपत्तीमुळं खूप मानवांचे हाल होत आहेत. तर मी एक कलाकार म्हणून, एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी आज या कलेच्या माध्यमातून या 2.5 महिन्यामध्ये जवळजवळ 15 तैलचित्र रेखाटन केलेले आहेत. ज्या महामानवानी या मानवतेसाठी, या जगासाठी, या देशासाठी कार्य केलेलं आहे, अशांती व्यक्तिचित्र मी रेखाटन केलेले आहेत. त्या व्यक्तिचित्रांच्यामध्ये जे या जगाचा आराध्य दैवत मी मानतो, छत्रपती शिवाजी महाराज, घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर, भगवान बसवेश्वर, छात्रवीर संभाजीराजे अशा अनेक महामानवांची रेखाटन मी केलेलं आहे. आणि हे जे कॅनव्हास पेंटिंग आहेत, हे तैलचित्र आहेत. जवळजवळ 100भर वर्षे या चित्राला काही होणार नाही. आणि या चित्राच्या माध्यमातून एक या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून या कोरोनाच्या मदतीसाठी मी काय करू शकत नाही, मात्र चित्राच्या माध्यमातून मी काय तर करू शकतो या उद्देशाने मी हे पेंटिंग केलेले आहेत. आणि हे पेंटिंग मी बाहेर विक्री करून याची जी किंमत मिळणार आहे ते मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी मी देणार आहे.